अजिंठ्याच्या पर्वतरांगेमध्ये असलेलं एक अपरिचित ठिकाण आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजेच आई भवानी खोरे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत एक अपरिचित ठिकाण बघायला, ते म्हणजेच एक अजिंठा पर्वतरांग आहे. तर आपण सरळ आता अजिंठा buldhana रोडनं आलो आहे. तर amsari गावापासून आपण स्ट्रेट या रस्त्याने चालत आलो आहे. मागे तुम्हाला amsari गाव दिसते आणि ते सरळ त्या रस्त्याने आता आपण समोर या रस्त्याने जाणार आहोत. तर एक बैलगाडीसारखा एक वाट आहे, त्या रस्त्याने आपण जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आता त्या ठिकाणाला आपण भेट देणार आहोत. ते एक अपरिचित ठिकाण असून आपण ती आज आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहेत लोकांपर्यंत. तर चला आपण जाऊया त्या ठिकाणी. माझ्या या साईडला आहे तोंडापूर म्हणून एक गाव आहे. इकडे तोंडापूरचं धरण या ठिकाणून दिसतं आणि सरळ या दरीत तुम्हाला ते आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर ते आहे आई भवानी खोरे. त्या ठिकाणी आता आपण आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. ते म्हणजेच एक अपरिचित ठिकाण आहे, ते बरेच लोकांच्या माहिती नाही आहे. तर आपण त्या ठिकाणाला आज भेट देणार आहोत.
मित्र हो, आता आपण फायनली आता या ठिकाणी आता येऊन पोहोचलो आहे. तर आई भवानी खोरे या ठिकाणी इथपर्यंत बाईक येऊ शकते. जंगलाचे एक पाऊलवाट आहे, त्या ठिकाणी तुम्ही एक बाईक घेऊन येऊ शकता. तुम्ही बरेच बाईक या ठिकाणी बरेच पर्यटक आज आले वाटतं. इथं भंडारा वगैरे असतो, इथं बरेच लोकांचा नवस वगैरे फिरण्यासाठी. तर आज आपण आपल्या मित्राचा एक नवस आहे, ते नितेशनं आज आपल्याला बोलवलं होतं. इथं नितेश समोर चालला, त्यांच्या घरचा भंडारा होता, त्यांनी मला सकाळी फोन केला आणि मला बोलवलं होतं. तर आपण आज आई भवानी खोरे या ठिकाणी जाणार आहोत. नंतर तुम्हाला या ठिकाणी दगडावरती थोडासा सिंदूर लावलेला दिसेल, म्हणजेच आई भवानी खोरे या ठिकाणी तुम्ही आता पोहोचले आहात. तर म्हणजेच तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी लोकांनी जे लोक आहे स्थानिक इथले त्यांनी अशा खुणा बनवून ठेवलेल्या आहे. तर या ठिकाणी थोड्या दूर अंतरीवरच आता 5-6 मिनिटाचा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी आई भवानी खोरे आपण इथं पोहोचणार आहोत. तर आज बरंच वातावरण ढगाळ आहे आणि पावसाचं सुद्धा वातावरण झालेलं आहे या ठिकाणी. तर आता आपण जाणार आहोत, आता आई भवानी खोरे या ठिकाणी थोड्या वेळात पोहोचणार आहोत. बघूया त्या ठिकाणचे कसले नजारे आहे आणि कसले आपण ड्रोन शॉट बघणार आहोत आज तिथले.
घनदाट जंगलातील अतिशय दुर्मिळ भागात असलेलं हे आई भवानी मंदिर आहे. या देवीच्या नावानेच ह्या खोऱ्याला आई भवानीचे खोरे असे म्हटले जाते.
मित्रांनो, आता आपण तुम्ही जर आंबरुशी या ठिकाणी आला असाल तर त्या ठिकाणी जो धबधबाचा प्रवाह होतो तर या ठिकाणूच ही नदी खाली आई भवानी खोरे या ठिकाणी पोहोचते. तर आता आपण या पठारावरती येऊन पोहोचलो. तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती घनदाट या ठिकाणी असं जंगल आहे आणि जंगलाचा तुम्ही पाहू शकता किती सुंदर या ठिकाणचा नजारा आहे. तर आता आपण बऱ्याच जवळ आता आई भवानी या ठिकाणी येऊन पोहोचलो आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणचं किती सुंदर असं वातावरण आहे आणि पाणी पण चालू झालं आहे आता सध्या. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे खूप असं घनदाट हा जंगल आहे. या ठिकाणी कोणीतरी गावातला एक स्थानिक माणूस सोबत आणावा, कारण इकडं बऱ्याच जनावरांचा वावर असू शकतो, कारण जनावरं बरेच प्रमाणात या ठिकाणी आहे. आणि आपण जर आंबरुशी या मार्गे येत असाल तर आमसरीतला एखादा कोणीतरी माणूस सोबत घ्यावा, कारण या ठिकाणी तुम्हाला अपरिचित ठिकाण आहे. जर तुम्ही बघू शकता तर माझ्या पाठीमागे किती असं घनदाट जंगलाचा परिसर आहे आणि मागे तुम्हाला एक जी नदी तुम्हाला बोललो मागाशी, ही नदी तुम्हाला समोर त्या ठिकाणी दिसत आहे.
मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे आंबरुशी या ठिकाणून जो धबधबाचा प्रवाह होतो त्या नदीमध्ये आता आपण सध्या उतरलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे नदीला जास्त प्रमाणात काही जास्त पाऊस नाही आहे आता सध्या, त्यामुळे पाण्याचा प्रवाह खूप कमी झालेला आहे. तर आता आपण आपल्या मागे खूप सुंदर अशा मेंढ्या चरत आहे, तुम्ही बघू शकता. या नदीच्या प्रवाहानं आपण चालत आलो आहोत. तर आता आपण ह्या नदीच्या कडेनं आपण जाणार आहोत. खूप असा डेंजर रस्ता आहे. वरून एक रस्ता होता पण ते आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण ह्या ठिकाणावर आलो आहोत. भीतीला पकडून जावं लागत आहे.
Amsari गावापासून साधारणतः 5 किमी अंतरावर असलेला आई भवानी खोऱ्याला निसर्गाचे अनमोल सौंदर्य पाहायला मिळते.
आता आपण थोड्या वेळ खाली आल्यानंतर आता याच ठिकाणी आईचा कुंड तुम्हाला दाखवतो. समोर चौरा भवराचा एक कुंड आहे, दोन्हीच्या पैकी एक दोन कुंड आहे आणि हा आईचा कुंड आहे. देवीच्या गाभाऱ्याच्या समोर तुम्ही बघू शकता, या समोर देवीचा गाभारा आहे आणि त्या गाभाऱ्यात आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. तुम्ही बघू शकता आता अतिशय सुंदर आणि खोल, खूप खोल आहे हा आईचा कुंड. तर आता आपण दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहोत. तुम्ही पाहत आहात माझ्या मागे दोन कुंड दिसत आहेत. हा आहे भवरं आणि तो आहे चौरं. तर मित्रांनो, या ठिकाणी जे पाणी पडत आहे या पाण्याचा अजून जे हे कुंड जे एवढे खोल आहे यांचा अजून या ठिकाणी शोध लागलेला नाही आहे. तर तुम्ही पण या ठिकाणी बरेच पर्यटक येत असतात आणि बरेच लोक या ठिकाणी भटरे घेऊन येतात आई भवानी खोरे ठिकाणी. तर बरेच लोक या ठिकाणी पोहण्याचा आनंद घेत असतात, पण या ठिकाणी बरेच दुर्घटना घडलेल्या आहेत. बरेच लोकांचे या ठिकाणी दुर्घटना घडलेल्या आहेत. तर तुम्ही ज्या ओळखीचे लोक सोबत आणावे, कारण हे जे दोन कुंड तुम्हाला दिसत आहेत या दोन्ही कुंडांचा अजून शोध लागलेला नाही किती खोल आहे म्हणून तरी. तर हा आहे भवरं आणि तो आहे चौरं. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण 12ही महिने भरलेले असतात, केव्हा पण इथं आपण आल्यानंतर या ठिकाणी पाणी असतं.
तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे संपूर्ण असं भुयार आहे आणि भुयारमध्ये आता देवीचं स्थान आहे. आपण त्या स्थानाचे साठी दर्शन घ्यायला जाणार आहोत. तुम्ही बघू शकता की कपार या ठिकाणी आहे आणि त्या कपारामध्येच देवीचं स्थान आहे.
तर काही स्थानिक लोक देवीला खोऱ्यातील आई असेही म्हणतात.
गाभाऱ्यामध्ये संपूर्ण असं झोपूनच यावं लागतं, कारण हाईट खूप कमी असल्यामुळे. तर सर्वांना असंच वाकून यावं लागतं इथे. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला इथला व्हिडिओ? तर खूप सुंदर या ठिकाणचं वातावरण आहे. तर थांबतो मित्रांनो आता याच ठिकाणी. जर आपण चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन करा, म्हणजेच येणारे जे नवीन व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत लगेच पोहोचल. आणि आपल्या मित्र परिवारांना आणि मित्रपरिवारांना नक्की सांगा चॅनलला सबस्क्राईब करायला. आणि तुमच्याकडे जर असं अपरिचित ठिकाण असेल तर त्या ठिकाणी मला नक्की कमेंटद्वारे कळवा की जेणेकरून मला त्या ठिकाणचा व्हिडिओ बनवता येईल. तर मित्र हो, तुम्ही बघू शकता माझ्या हातात काय मशरूम. तुम्ही रेस्टॉरंट किंवा हॉटेलला कुठंतरी खाल्ले असेल, पण मी नॅचरली मशरूम आज मला आई भवानी खोरे या ठिकाणी सापडले आहेत. तर आम्ही रस्त्याला सफर करत असताना आम्हाला मशरूम सापडले, तर मला बरेच 1 ते 1.5 किलो मशरूम या ठिकाणी सापडले आहेत. तर खरंच हे मशरूम भेटायला खूप नशीब लागतं निसर्गामध्ये.